उन्हाळ्यात बनणारं झटपट लोणचं बनवूया.
दोन किलो कैरीच्या फोडी,
दीड पाव मोहरीची डाळ, एक लहान वाटी हळद, एक मोठी वाटी तिखट, दोन मोठे वाटी मीठ, अर्धा पाव गूळ, एक तोळा खडा हिंग, पाव वाटी मेथी, अर्धा वाटी सोफ, पन्नास ग्रॅम लवंग, पन्नास ग्रॅम मिरे.
एका वाटीत तेल घेऊन त्यामध्ये लवंग, मिरे, मेथीदाणे, सोप टाकून घ्यावे. नंतर तो मसाला मोहरीच्या डाळीमध्ये मिक्स करून घ्यावे.
आणि त्याच्यावर थोडे थोडे तेल टाकावे. त्यानंतर तो मसाला पूर्णतः सर्व मिक्स करून घ्यावे. मसाल्यामध्ये हिंग टाकून मिक्स करावा. त्यानंतर तिखट, मीठ आणि गूळसुद्धा मिक्स करून घ्यावे. असा मसाला मिक्स झाल्यावर थंडागार होईपर्यंत ठेवावे. अशा प्रकारे थोडं थोडं करून कैऱ्या टाकावे आणि आपलं चटपट आणि झटपट लोणचं झालेलं आहे. आपलं झटपट लोणचं तयार. तुम्हाला आमच्या लोणच्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.